नमस्कार, मी संदीप गौड, कार्यकारी संपादक, Konkan Shrushti. ganpati स्पर्धा आपण करणार होतो. या स्पर्धेमध्ये आपण वेगवेगळ्या लोकांकडनं देखावे मागितले होते. तर या पुण्यामध्ये रितिका गौड यांनी घरामध्ये अतिशय सुंदर असं डेकोरेशन केले आहे. साक्षात त्यांनी पंढरपुराची रचना केलेली आहे. आपण त्यांच्याबरोबर विचारू त्यांनी काय केलंय नक्की.
नमस्कार, ganesh चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा आहेत. इकडं आम्ही पंढरपूर ह्यांचा देखावा तयार केला आहे. हे आमचे पंढरपुरांच्या मंदिरमध्ये आमचे विठ्ठल विराजमान आहेत आणि सगळे वारकरी त्यांना वाजत गाजत नेतात आहे. अजून जसं आपण बाप्पांना आणतात वाजत गाजत आणि पंढरपूरचे वारकरी जसे वाजत गाजत यांना एकत्र जातात पंढरपूरच्या दर्शनाला, तसेच आपण इकडं तयार केले आहेत देखावे एक. आणि हे मला माझ्या बाबांकडनं हे भेटलंय, इन्स्पिरेशन भेटली आहे मला माझ्या बाबांकडनं. तर हे माझे पंढरपूरचे वारकरी आणि माझे बाप्पा.
ओके. किती दिवसाचा ganpati असतो हा तुमचा?
हे आमचा 10 दिवसाचा ganpati आहे.
ओके. मग तुम्ही आज बाप्पाला तुमच्या घरी आगमन केलेलं आहे. आज बाप्पाला आणि वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. मग ऐका, आज असं काय विशेष नैवेद्य तुम्ही दाखवलं होतं ganpati बाप्पा?
आज आम्ही ऍक्च्युली साऊथ इंडियन फॅमिलीने बिलॉंग करतो. तर आजच्या दिवशी आम्ही चपात्या नाही बनवत, पण चपात्यांचं सोडून आम्ही गव्हाची खीर, गव्हाच्या पिठाची खीर बनवतात. त्याला आम्ही पाशम म्हणे असे बोलतात. त्याचं नैवेद्य दाखवतो. मग वेगळे वेगळे प्रकारचे भाजी बनवतात, जसे भोपळ्याची भाजी झाली, मग त्यानंतर भजी करतो, मग भात डाळ आणि इकडं मोदकाचा पण प्रसाद लावला होता, वाटतं संपवलं मुलांनी.
ganpati हा इच्छा बुद्धीचा दैवत आहे. तुम्हाला गणपतीकडे तुम्ही अशी काय संकल्पना केली आज?
मी आता नीटसाठी प्रिपेअर करतेय. तर मी आता माझ्या बाप्पांनी फक्त एकच आशा ठेवून घेतली आहे की ते माझ्या पाठीशी आहे आणि मी त्यांच्या आशीर्वादासोबत एक चांगली सीट मेडिकल कॉलेजमध्ये प्राप्त करू शकू.
धन्यवाद. आपण सगळे पाहतात Konkan Shrushti. Konkan Shrushti news चॅनलला पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.